हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण कुळीत पेरण्याची पूर्वतयारी जी होती तिचा व्हिडिओ केलेलो, पण कुळीत पेरतानाचा व्हिडिओ आपल्याला करता येलो नाही, कारण त्यावेळी जरा फवारणीचा वगैरे अर्जंट होता आणि मी बाहेर गेलेलो आहे औषध आणू, आणि घरातल्या इतर माणसांनी आयन धोंडून वगैरे मिळून तो कुळीत पेरल्यानी कुळीत पेरल्यानी पण ती घाबरतत, नक्की कसो पेरल्याने त्यांना माहीत नाही. तो माका कसो रुजलो विजलो वगैरे हा तो बघून येऊक सांगितले नाही. आणि आज आपण कुळीत बघूया आता, चला कुळीत बघूया कसो येईल तो रुजत. तर ह्यो आडो हा प्रत्येकान थोडी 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 वय करून असं पुरो टाईट आडो केलेलो एकदम. आणि ह्या आपला बेळा, तर अशा प्रकारची बेळी मारली जातात, तुमच्या भाषेत गेट आणि शेतकऱ्यांच्या आमच्या भाषेत बेळा. असा उघडायचा, आत जायचा. रकडे
अरे बाबा किती
सुगा आणि राजू
खंय ना उगावलो. काय?
ह्याच्यावर काय मुळं घातलं की याकडे.
मुळो, मोहरी, लाल भाजी,
तर ही सुगाची आणि राजूची सेपरेट शेती आहे.
पालक
मुळं, मोहरी, लाल भाजी, पालक. तुमका जर कोणाक होई असली तर तो तो ऑर्डर करा.
झाल्यावर कळू. पंपान पाणी घालून एकत्र होतला ना.
तर असो ह्यो कुळीत खय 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 रुजलो हा. यंदा बरोबर सगळ्यांनी पातळ टाकले नाही.
हम्म.
तर ह्यो सगळं कुळीत हा, आणि कुळीत असो पातळ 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 रुजलो हा. आणि कुळदासोबतच वेगवेगळ्या भाजीयो पण टाकलेले होत. तुमका भाजी दाखवतोय. तर ह्यो आपलो कुळीद हा, आणि हार्ट सारखी जी पानं दिसतात ही मोहरीची भाजी हा. त्यात करून मध्ये माग वडलेले आहेत, त्याच्यावर मुळे घालूक सांगितलेलं आहे, ते आपल्या पुढे दिसतील. कारण मुळे जर मागावर नाही घातले तर नंतर अख्ख्या कोपऱ्यात फिरान फिरान ते काढूचे लागतात आणि त्याच्यात कुळीत तुडदावलो जातं. म्हणून सांगितलेलं आहे काय केले नाही ह्या बघूया आपण. हा मागावर हार्ट शेपमध्येच पण जरा मोठी पानं असलेली, हे जो हा ह्यो मागावर घातलेलो मुळो हा.
तर असं सरळ लाईनीत घातलं आणि कुळीत यंदा माझ्या मनासारखं आयन टाकलंय ना, कारण घन जर कुळीत टाकलो तर त्याचा त्रास नंतर होता, तो खूप उंच वाढता, वेल त्याका जास्त सुटता आणि त्याच्या झाडी बनत नाही. आणि त्याच्यानंतर नंतर मग हव्यात असा आपल्या एक पीक पण त्याचा भेटत नाही. पण तो जर पातळ पडलो तर त्याका सुंदर अशी झाड होता त्याची, म्हणजे त्याचा एक झुडूप तयार होता आणि या झुडपाक चांगले शेंगे लागतात. पुढे पुन्हा तुमका दाखवीनच. असो कुळीत सगळीकडे रुजलो. आणि कुळीत घालताना ही माग महत्त्वाची असता. माग म्हणजे त्याच्यात मोठमोठी जी ढेकळा वगैरे असतात ती भांगेऱ्याच्या साह्यान, म्हणजे असं शिगेचा एक पंजाप्रमाणे हत्यार असतं आणि त्यांना मागे ओढायची. अशी ओढल्यामुळे जेव्हा आपण पाणी लावतो तेव्हा पूर्ण कोपऱ्यात पाणी भिजत भिजत उशिरा लागण्यापेक्षा अशा मागातना लवकर लवकर पाणी लागतं. आणि ह्या बिन पाण्याचा पीक यासाठी म्हटलं जातं की आपण ह्या फक्त डायरेक्ट नांगरला होता आणि त्याच्यावर टाकला तर त्याच्यावर बघितलात तर चांगला असा रुजान इला. आणि ह्याच्यावर ह्याची जेव्हा तुम्ही आता पाना बघशाल, ही आता दोन दोन पानं फुटली आहेत, याच्यानंतरची पानं फुटणार ती वेगळी असतात आणि ती वेल्वेट प्रमाण त्यांका एक आवरण असतं. आणि वातावरणातला जा दवबिंदू वगैरे असतात ती ही पानं खेचून घेतात आणि ह्या पानात नंतर ते दवबिंदू साचून त्या पाण्याचा उपयोग करून ह्या झाड मोठा होता. तर असा ह्याचा ह्या झाडाचा जीवनचक्र असता. द्विदल धान्य असल्यामुळे जमिनीत नत्राचा जर स्थिरीकरण करूचा असता तर स्थिरीकरण करण्यासाठी ह्या पीक महत्त्वाचं असता. त्यामुळे मी खूप वेळा म्हणतोय की कुळीत परवडत नाही परवडत नाही, तरी पण लोकांचं म्हणणं असतं की लोक म्हणत असतील मनातल्या मनात परवडत नाही परवडत नाही म्हणून तुंतुना सारखं सारखं सांगता, तर मग करतात कशा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमीन अशी भुसभुशीत केली जाता, जमीन पूर्ण मोकळी होता, खोदली जाता. त्याच्यामुळे पावसाळ्यात जेव्हा आपण उखळतो तेव्हा रान येत नाही आणि उखळ घालताना जी ढेप येतं ह्या मळ्यात खूप मोठ्या प्रमाणात ढेप येतात, ती ढेप येत नाही. इकडे बघितलात तर नदीत पाणी आहे, इथनं आपण पाणी लावू शकता मळ्यात आणि ढेप वगैरे कमी येतं. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या नत्राचं स्थिरीकरण होतं, ह्या नत्र पुन्हा आपण पावसाळ्यात जेव्हा भात शेती करणार तेव्हा त्याका उपयोगी पडता, यासाठी ही शेती करूची.
मधलो एक कोपरो पड हा, बाकी पूर्ण मळ्यात कुळीत पेरलेलो हा. मग तो जो पड कोपरो त्याच्या बाजूचो तो आपलो हा, मध्ये एक गॅप टाकून पुन्हा बाजूचे सलग हे आपले आहेत. आणि हे नदीचं पाणी बघितलं तर एकदम शांत झाला पाणी आणि खूप सुंदर वाटतं वातावरण पण. संध्याकाळचे पक्षी वगैरे आपल्या घरट्याकडे जे जातात आणि पलीकडे समोरच्या झाडीत बकरी चरताना दिसत. असा दृश्य बघितल्यावर असा वाटतं की तासन तास अशा ठिकाणी बसान राहायचा आणि ह्या सुख जा तर डोळ्यात साठवायचा. पूर्वी आम्ही लहान असताना, लहान म्हणजे साधारण दहावी बारावीत असताना समोरच्या माडांवर जाऊन नारळ काढायचो आणि ती शहाळी आणायची आणि अलीकडे आणून सोलून खायची चोरून. इकडे ह्या एक वेगळ्या प्रकारचा झाड आहे. थांबा तुम्ही काहीची गंमत दाखवते. तर ह्या ज्या झाडा का तुम्ही बघितलात तर अशी वेल हा, ते का अशी रामबुतांसारखी फळा येईल आहेत आणि सेम रामबुतांसारखी दिसतात. मी तुमका एक तोडून दाखवतोय. तर ह्या जर फळ बघितलात तर रामबुतांसारख्या, परंतु हेका या काटेरी असल्यासारख्या आवरण आणि असं आत गोल गोटी आकाराचो फळ एक हा. आणि ह्या फळ आदिवासी लोक मोठ्या प्रमाणात खातात आणि वेगवेगळ्या प्रकारात त्याचा वापर देखील करतात. तर एखादा जून फळ तुमका खोलून दाखवतोय काय त्याची कंडिशन असते ती. तर ह्या आता फळ हा आणि ह्या फळ असा फोडला जाता आणि ह्या फळ फोडल्याच्या नंतर ह्याच्यात असे जेलीसारखे बियो असतात. ह्यो आंबट गोड आंबट गोड लागतात. चोखायचो आणि टाकून द्यायचो, खूप मस्त लागतात. ही जी वेगवेगळी माहिती असतात ती आपल्या काय काय गोष्टी माहीत नसतात. खूप वर्ष ह्या झाड बघत पण मी पण कधी खाल्लेलं नाही. आपल्या धोंडून परवा दिवशी माका दाखवलं आणि तेव्हा माका समजला. तर अशा प्रकारे इकडे वरती आमच्या नदीचा उगमस्थान आहे. पूर्वी मोठमोठे मासे भेटायचे, माणसा एवढ्या उंचीचे, का नाही म्हणायचे. जो मासो आता गोव्यात चणक म्हणून विकलो जाता, आता खूप फेमस झालो. तेव्हा लोक खूप मारायचे आणि पूर्वी पूर्वी विक्री व्हायची नाही, नंतर नंतर विक्री होऊ लागली. मग पूर्वी पूर्वी ह्या माशांचे एका माशाचे जवळजवळ वीस पंचवीस वाटे घातले जायचे आणि तो प्रत्येक मासोयाचो वाटो पाच पाच रुपयान प्रत्येक गावात लोक घ्यायची. तेव्हाचे पाच रुपये म्हणजे आताचे पाचशे रुपये असतले.
चला तर आता पुन्हा आपण मळ्याकडे जाऊया. इकडे राजून काल इंजिन लावलेलं आहे, कारण नांगरताना हलत नको म्हणून, त्यासाठी हो भुयार करून रस्तो केला नदीच्या बाजू. अशा प्रकारे आपलं ह्यो सगळीकडे कुळीत रुजलो. ह्यो राजून भिजून पेरलेलो कुळीत हा, पण तो बघितला तर घन झाल्यासारखं दिसता, पूर्णपणे रुजलो. आणि इकडे बाकी जो बघितलास, इकडे नितीनाचो हा, तिकडे आपलो हा, तर ह्यो कुळीत मस्त रुजलो हा. तेका जेवढ्याक तेवढा पाणी भेटला आणि शिस्तीत रुजलो. हेका शक्यतो पाणी लावूचा लागाचा नाही, कारण यंदा उशिरापर्यंत पाऊस होतो. आणि ही वाट आपल्या बेळ्यापर्यंत जाऊची. तिकडे धोंडू विहिरीकडे बसान माझी वाट बघता. धोंडू कसं कधी फिराक आणले की धोंडू कंटाळता, कारण धोंडूचा सगळं आयुष्यच जंगलात गेला. पण माका असा संध्याकाळच्या वेळेक येऊन इकडे बसा बिसाक मजा वाटतं. आज आपण फवारणी करून लवकर इलाव म्हणून मळ्यात इलाव. अजून एक पंधरा दिवसांनी आपल्या रेग्युलर जरी इलाव तरी महिनोभर रेग्युलर मुळ्याची, मोहरीची किंवा पालेभाजी अशी भेटतच राहणार. कारण शंभर ग्रॅम जवळजवळ मोहरी पेरलेली आहे, त्यासोबतच मुळ्याच्या बियांचा देखील एक पॅकेट संपवलं ना, आणि इतर देखीलच. तर मित्रांनो खूप फ्रेश वाटतास. दिवसभर फवारणी एवढी केली आहे की हातातला चांदीचा ब्रेसलेट देखील सल्फरने काळा झाला. म्हणजे आपण किती पाणी फवारणी केली आहे याचा अंदाज येता. जवळजवळ वनग्या, मी, धोंडू आणि चैतन चौघांनी मिळून चार हजार लिटर पाणी संपवलं दुपारपर्यंत. दुपारी जरा उशीर झालो, नंतर एका बागेतनं फोन येलो की बागेच्या बाहेर आग लागली आहे, मग ती विजू गेला आणि विजून नंतर मग काही कामाक जाणार म्हणून आपण डायरेक्ट घराक इलाव. घराक लवकर इलाव तर बसांक काय करणार म्हणून मळ्यात इलाव आणि मळ्यात ह्या सगळा आपल्या बघ भेटला. तर कुळीत आपलो पूर्वतयारी केली होती, त्याच्यानंतर एकदा नांगरणी केलेनी, त्याच्यावर कुळीत पेरलेनी आणि पुन्हा एकदा नांगरणी करून तो मिक्स केलेनी मातीत, म्हणजे जेणेकरून तो पाखरा वगैरे उचलूची नाही, जमिनीखाली जायत. आणि हे आता बिन पाण्याचा पीक पटापट वाढतला. एक महिन्या दीड महिन्यानंतर तो ईदभर आकाराचो उंचीपर्यंत येईलो की त्याच्यानंतर फुलाच्यो कळयो पडती, तेव्हा पाणी लावला तर उत्पन्न वाढण्याची शक्यता असता. यासाठी नंतर एकदा पाणी लावू हव्या, पण बाकी ठीकठाक हा सगळा. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. पाहुणे बिवणे त्यांका आम्ही कुळीत भेट देतलो आहोत, तुम्ही इलास की तुमका कुळीत भेटतले. आणि इतर कोणाक हवे असले तर फोन करा, भेटतील. भरपूर असतात. आम्ही घरात माणसं तीनच आहोत, आमका सपत नाही पण परवडत नाही.